लक्षवेधी क्रमांक आठ अध्यक्ष महोदय.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, वितरित केलेलं उत्तर हे अतिशय मोघम उत्तर आहे. शासकीय भाषा आहे, याच्यामध्ये तपासलं जाईल, हे केलं जाईल आणि मग चौकशी करून कारवाई केली जाईल वगैरे वगैरे. याच्यावर काय माझं समाधान नाही अध्यक्ष महोदय. एकोणीसशे त्र्याण्णवला माझ्या भागात भूकंप झाला अध्यक्ष महोदय. हजारो लोक दगावली, पशुहानी झाली, वित्तहानी झाली अध्यक्ष महोदय, आणि अनेक गावं उद्ध्वस्त झाली धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय. विशेषतः उमरगा, लोहारा, औसा, निलंगा या तालुक्यामध्ये अध्यक्ष महोदय. त्यामध्ये वर्गवारी केली गेली गावांची आणि त्या गावामध्ये साधारण आमचे सत्तावीस गावं हे अवर्गवारीमध्ये आहेत. दहा गावं माझ्या मतदारसंघातली ब वर्ग मतदार ब वर्गमधली आहेत आणि बाकी या लो या दोन्ही गट वर्गवारीमध्ये गावाचं पुनर्वसन केलं गेलं, त्यावेळेस सुविधा दिल्या गेल्या आणि क वर्गामध्ये सुद्धा अनुदान दिलं गेलं. अध्यक्ष महोदय, यामध्ये त्या काळामध्ये म्हणजे तीस वर्षापूर्वी, बत्तीस वर्ष भूकंप झाले, पण तीस वर्षापूर्वी केलेलं बांधकाम आता जीर्ण झालेलं आहे. रस्ते राहिले नाहीत, नाल्या राहिल्या नाहीत, प्रचंड मोठा अनुशेष या निमित्ताने निर्माण झाला अध्यक्ष महोदय. त्यावेळी केलेलं बांधकाम आता पूर्ण घरं पडायला आलेली आहेत अध्यक्ष महोदय. दुसरा विषय, त्यावेळेस एक घर एक घर होती, त्याची कुटुंब संख्या वाढली, त्यांना आणखीन घरं देण्याची अत्यंत आवश्यकता अध्यक्ष महोदय. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न या निमित्तानं दोन तीन प्रश्न माननीय मंत्री महोदयाला या निमित्तानं आहेत. त्यामध्ये भूकंप पुनर्वसन अंतर्गत पुनर्वसित गावातील अंतर्गत रस्त्याची कामे करण्यात आलेली नाहीत. रस्ते, नाले, पथदिवे, स्मशानभूमी बांधकाम, अंगणवाडीचं बांधकाम, ग्रामपंचायतची इमारत, जोड रस्ते व मूलभूत सुविधांचा अनुशेष शिल्लक आहे, हे खरे आहे काय? आणि जर अनुशेष शिल्लक असेल तर शासन यावर काय कारवाई करणार आहे याचंही मला उत्तर पाहिजे. दुसरा अध्यक्ष महोदय, मागच्या अधिवेशनामध्ये माननीय तत्कालीन मंत्री शंभूराज देसाई साहेबांनी तर आहेत ते सध्या सभागृहामध्ये, त्यांनाही मला उत्तर दिलं होतं की कोयनाच्या धर्तीवर औसा, निलंगा, उमरगा, लोहारा या भूकंपग्रस्त भागासाठी माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली पुनर्वसन समिती स्थापन करण्याचे आश्वासन त्यांनी दिलं होतं. ते आश्वासन विद्यमान मंत्री पाळणार का? त्यावर कारवाई होणार आहे का? तिसरा अत्यंत महत्त्वाचा विषय, कार्ला कुमठा हे गाव आहे अध्यक्ष महोदय. किल्लारी जे भूकंपग्रस्त गाव आहे, जे सेंटर होतं किल्लारी, त्या किल्लारीच्या अगदी बाजूला कार्ला कुमठा गाव आहे. पण त्या कार्ला कुमठा गावामध्ये जीवितहानी झाली नाही या कारणास्तव त्यांचं पुनर्वसन नाकारलं गेलं. त्याचा प्रस्ताव आता आपल्याकडे आहे, शासनाकडे अहवाल आलेला आहे, प्रस्ताव आहे, त्या प्रस्तावावर कारवाई होणार का आणि कधी होणार, हे तीन माझे प्रश्न आहेत. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यात किल्लारी येथे एकोणीसशे त्र्याण्णव रोजी सहा पॉईंट चार रिश्टर स्केल तीव्रतेचा प्रलयकारी भूकंप झाला.
त्यावेळी शासन निर्णयानुसार जवळपास एकशे एकोणसत्तर गावं ही बाधित झाली. या एकशे एकोणसत्तर गावापैकी अ वर्गवारीची सत्तावीस गावे आणि ब वर्गवारीची दहा गावे आणि क वर्गवारीमध्ये एकूण एकशे बावीस गावे अशा पद्धतीचे वर्गीकरण त्यावेळेला झाले. आणि शासन निर्णयाप्रमाणे अ आणि ब या दोन्ही वर्गवारीतील म्हणजे जवळपास सदोतीस गावांना असणाऱ्या नागरी सुविधा या त्या काळी दिल्या गेल्या.
अध्यक्ष एवढं वाचायचं, हे पुढचं तुम्ही वाचा.
आणि ज्या क वर्गवारीतील जी गावं एकशे बावीस होती या गावांना घरांकरता काही अनुदान सुद्धा त्या काळी दिलं गेलं. आणि जे विद्यमान सदस्य अभिमन्यू पवार साहेब या ठिकाणी विचारतायत की काही कामं अद्यापही काही प्रलंबित आहेत, या संदर्भामध्ये तीस वर्षापूर्वी शासन निर्णयाप्रमाणे ज्या नागरी सुविधा आहेत त्या शासनानं देण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केला आहे, परंतु आता या सगळ्या नागरी सुविधांना किंवा या कामांना तीस वर्षापेक्षा अधिकचा कालावधी उलटून गेला आहे.
तीनच सदस्य टाकले का? चार पाहिजे ना?
त्यामुळं आपले जे लोकप्रतिनिधी अभिमन्यू पवार आहेत यांची सातत्यानं या कामं या कामाची असणारी दुरावस्था, असणाऱ्या इमारतींची दुरावस्था अशा बाबतीमधल्या काही कंप्लेंट त्यांच्या आहेत आणि त्यांची या संदर्भामध्ये मागणी की किल्लारी भूकंपग्रस्त भाग पुनर्विकास कार्यक्रम हा शासनानं त्या ठिकाणी राबवावा अशा पद्धतीची वारंवार मागणी ही त्यांची शासनाकडे होत असते.
तीनच सदस्य, चार पाहिजे होते. कुठे नाव हे का मार्किंग का? हा, तुम्ही वाचा.
मग त्यांच्या मागणीच्या अनुषंगानं शासनानं लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यातील भूकंप बाधित गावांसाठी ठराविक वर्षासाठी ठराविक कालावधीसाठी कालबद्ध असा किल्लारी भूकंप पुनर्वसन तथा पुनर्बांधणी कार्यक्रम हा राबवण्याचं धोरण निश्चितीचे निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्या अनुषंगानं लातूर व धाराशिव जिल्ह्यातील भूकंप बाधित गावांसाठी ठराविक वर्षासाठी कालावधी कार्य कार्यकालबद्ध राबविण्या कार्यक्रम राबवण्याकरता वस्तुनिष्ठ अहवाल सादर करण्याबाबत जिल्हाधिकारी लातूर व धाराशिव यांना दिनांक सात फेब्रुवारी पंचवीस रोजीच्या पत्रान्वये सूचना देण्यात आलेल्या आहेत. उक्त सूचनेस अनुसरून औसा तालुक्यातील त्याचबरोबर या सगळ्या भागातील भूकंपग्रस्त भाग पुनर्विकास आराखडा तयार करण्यासाठी पंचायत समितीचे जे सहाय्यक गटविकास अधिकारी हे त्या कमिटीचे अध्यक्ष केले, त्याचबरोबर डेप्युटी इंजिनियर आणि अन्य अधिकारी हे त्या कमिटीचे सदस्य त्या ठिकाणी नेमून या संदर्भातला अहवाल हा शासनाला पाठवण्याच्या संदर्भात निर्देश हे त्या ठिकाणी दिलेले आहेत. आता आमदार महोदय म्हणतायत की या संदर्भातला अहवाल शासनास पाठवला आहे, परंतु अशा पद्धतीचा अहवाल काही शासनास प्रा-, अद्याप प्राप्त झाला नाही. कारण या संदर्भामध्ये जी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आहे या प्राधिकरणाच्या माध्यमातून हा प्रस्ताव शासनाला येणं अपेक्षित आहे. ज्या वेळेला तो प्रस्ताव शासनाला प्राधिकरणाकडून प्राप्त होईल त्यावेळेला या संदर्भातली पुढील कार्यवाही ही विभाग आमचा करेल आणि वित्त आणि नियोजन विभागाशी चर्चा करून या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय हा निश्चितपणाने घेतला जाईल.
कोयनाच्या कोयनाच्या धर्तीवर कोयनाच्या धर्तीवर जी समिती केलेली आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, तशी करण्याची म्हणजे विनंती मी केली होती आणि शंभूराज देसाई त्यावेळेस मंत्री होते, त्यांनी मला वचन दिलं होतं करतो म्हणून. आता मंत्री हे आहेत, मग हे वचन यांनी पाळणार का? त्या धर्तीवर औसा, लोहारा, उमरगा आणि आमचा निलंगा या गावासाठी तसं करणार का? एक दुसरा प्रश्न आहे महत्वाचा, कार्ला कुमटाचा अहवाल आलेला आहे, प्रलंबित आहे, त्याची अंमलबजावणी होणार का? हा दोन प्रश्न माझे.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी कोयना भूकंपग्रस्त जे कमिटी आहे या अनुषंगानं त्यांच्या या किल्लारी किंवा औसा तालुक्यामध्ये किंवा या संदर्भातील कामान्वये अशा पद्धतीची दुसरी कमिटी स्थापन करावी अशी मागणी केलेली आहे. परंतु मुळामध्ये कोयना भूकंपग्रस्त कमिटी हा एक ट्रस्ट आहे आणि तो विषय पूर्णपणाने वेगळा आहे. कारण कोयनेचं धरण झालं आणि त्या धरणानंतर म्हणजे पुनर्वसन अनेक गावांचं झालं, त्याचबरोबर वारंवार त्या परिसराला म्हणजे आजही भूकंपाचे मोठ्या प्रमाणामध्ये धक्के हे अगदी कोयना नव्हे तर साताऱ्यातील काही महाबळेश्वरपर्यंतचे तालुके असतील, खाली रत्नागिरी जिल्ह्यातले काही तालुके आणि संगमेश्वर वगैरे सारखे अशा काही तालुक्यांना आज सुद्धा भूकंपाचे धक्के बसतात. त्यामुळं या संदर्भामध्ये जी वीज या धरणामधून निर्माण होते त्याच्या काही अंशी पैसा पर युनिट, हा पर युनिट एक पैसा या पद्धतीनं ते ट्रस्ट स्थापन होऊन त्याचा निर्णय हा झालेला आहे. त्यामुळं कोयनेच्या धर्तीवर आपल्याला किल्लारीचं प्रा म्हणजे ट्रस्ट किंवा त्या संदर्भात तसे आपल्याला कमिटी बनवता येणार नाही. परंतु आम्ही या असणाऱ्या त्यांच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून या संदर्भामध्ये काही कालबद्ध कार्यक्रम राबवण्याच्या संदर्भामध्ये किल्लारी भूकंपग्रस्त भाग पुनर्विकास प्रकल्प किंवा पुनर्बांधणी कार्यक्रम अशा पद्धतीचा अहवाल हा आम्ही त्या ठिकाणी कलेक्टरना सूचना दिली फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि तो अहवाल आम्हाला लवकरच प्राप्त होईल. आणि मी मागाशी उत्तर दिल्याप्रमाणे तो अहवाल तो अहवाल आल्यानंतर त्या संदर्भात छाननी करून वित्त व नियोजन विभागाची संमती आम्ही त्या ठिकाणी.